आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे. या अनुषंगानं शासनानं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांना, मग त्यामध्ये ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना बांधावर जाऊन पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं प्रत्येक मतदारसंघातले आमदार खासदार सुद्धा बांधावर जात आहेत. याच पद्धतीनं श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते हे सुद्धा आज श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बांधावर जात आहेत. आज आपण आहोत श्रीगोंदा तालुक्यातील चांभुर्डी या ठिकाणी. खरं तर याही ठिकाणी आज आमदार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी या ठिकाणी पाहणी करून त्याचं पंचनामे करून योग्य ते त्याचं कागदपत्राची पूर्तता करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. खरं तर शेतकरी वर्ग हा खरं तर एका अर्थानं पाऊस झाला म्हणून सुखावला जरी असला तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला याच पावसानं याच पाण्यानं त्यांचा घात केलेला आहे. आपण आता ज्या शेतामध्ये आहोत, खरं तर तीन साडेतीन चार एकराचं हा हे जे क्षेत्र आहे हे कांद्याचं क्षेत्र आहे. खरं तर हा कांदा काढायला आलेला आहे, परंतु तो कांदा आता खाण्यायोग्य राहिलेला नाही. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकं त्यांचं नुकसान कसं आणि काय झालेलं आहे. सर, आपलं नाव सांगा.
दादासाहेब गंगाधर ढगे.
काय सांगाल, खरं तर आपलं शेतकरी म्हणून यावर्षी आपल्या डोक्यामध्ये काही संकल्पना असेल की ऊस चांगला आपल्याला येईल, चांगलं उत्पन्न होईल, आणि मात्र आता पाऊस हा खूप झालेला आहे, त्या अनुषंगाने आपलं नुकसान काय झाले आणि किती झाले?
आता नुकसान म्हणजे असं झालंय, पंच्याहत्तर टक्के नुकसान झालेली पूर्णपणे. कारण कांदा झालंय, तुमची ज्वारी झाली, बाजरी झाली, सोयाबीन झालं, त्याच्यामध्ये म्हणजे असं की त्याच्यातून काही आपल्याला मोबदला मिळूच शकत नाही. मग ह्याच्यामुळं सरकारने कमीत कमी ह्या पंचनामे करून लोकांना हा मोबदला मिळवून द्यावा.
तुम्ही आता हातामध्ये हा कांदा घेतलेला आहे, खरं तर हा कांदा खाण्यायोग्य आहे का?
अजिबात नाही. हा कांदा पूर्णपणे जवळजवळ तीन साडेतीन एकर कांदा आहे. हा कांदा पंच्याहत्तर टक्के गेल्यातच जमा आहे.
आता शासनाने खरं तर याचे पंचनामे केलेले आहेत, आपल्याला त्याचं जे काही भरपाई आहे देण्याची खरं तर त्यांनी आता प्रयत्न केलेला आहे, परंतु आता आपल्याला काय डोक्यात संकल्पना काय आहे की किती आपल्याला यातनं खरं तर तो असलेला मोबदला आहे तो भेटला पाहिजे?
आता याच्यामध्ये कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये यांनी द्यायला पाहिजे. मग काहीतरी जर शेतकऱ्यांना ह्याच्यातून थोडी आशा निर्माण होऊ शकते.
जे असलेलं पीक आहे ते खराब झालेलं आहे, कोणते पीक आहेत अशी?
आता सध्या बाजरी आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, या म- म्हणजे ज्वारी आहे, पण जास्त करून नुकसान कांदा, बाजरी आणि सोयाबीन यांचे नुकसान जादा झालेली.
आज आमदार साहेब खरं तर आपल्या गावात आले होते, परंतु गावाला जोडणारी जी हंगा नदी आहे त्या हंगा नदीच्या पुलावर खूप पाणी होतं. त्या अनुषंगानं खरं त्यांना गाडी ठेवून अलीकडे पाण्यातनं पायी यावं लागलं. तर त्या पुलासंदर्भात आपण त्यांच्याशी काय बोललात?
आणि त्यांच्याबरोबर बोलणं झालेलं आहे, तर त्यांना एक अ, प्रश्न विचारला, त्यांना आम्ही तिथून पायी पायी नेलं, खाली खड्डे अ, खड्डे पडलेले, अ, त्यांनी ती पाहणी केली आणि त्यांनी आश्वासन पण असं दिलेलं आहे का उद्या हा पूल याची उंची वाढून देऊ, अशी मागणी अ, गावकऱ्यांनी केली होती. ते आमदार साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी आहे की आमचा शेतमाल जो खराब झालेला आहे त्या योग्य त्याला योग्य पद्धतीनं भाव मिळावा, याचबरोबर गावाला जोडणारी जी नदी आहे त्या नदीवर उंची असलेला पूल व्हावा अशी मागणी या ठिकाणी नागरिकांनी केलेली आहे. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times twenty four साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.